Hello guys, welcome to my new vlog.
क्या करना है? पर ये मीठा खिलाना किसको है?
आज काढायचं मन नव्हतं, पण आज काढावं लागलं, कारण की रोज काढलं की कसं चांगलं वाटतं.
लड़कियों को खिलाना है क्या? नहीं यार, लड़कियां तो नहीं खा रही। एक काम करता हूँ, इस गार्ड को देके देखता हूँ। और ये क्या, गार्ड को तो दस्त लग गए।
काय बघतो रे श्यामने, काय करत होता?
मैडम क्या मिलाया था इसमें? ऑलराइट, तो हमने एक लड़की को तो भगा दिया, बट ये बाकी के लड़के वो कैसे भगाऊं?
हा, तर गाईज हा बहुतेक
इस कार में बैठ के जा सकती है क्या? नहीं।
काय करत होता?
बट ये क्या रखा है?
हा काईट करत होता.
कोई यूनिफॉर्म है। एक काम करता हूँ, इस लड़की को देके देखता हूँ।
तर गाईज हा काईटचं काहीतरी करत होता.
और ये क्या, इसने तो टीचर का भेस ले लिया। भाई इसे तो गार्ड ने भी नहीं रोका।
तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ते खूप चांगलं आहे.
बाकी अब क्या कर सकते हैं? यहाँ पे एक थोड़ा है, बट इससे क्या होगा? लड़की को देके देखते हैं।
थांबा एक मिनिट,
ओ भाई, लड़की ने तो खोदना चालू कर दिया।
हे बघा
और ये कहाँ से निकल आई? ये मजदूर का हाथ है कादिया। लगता है स्कूल के बाद मजदूरी करती है, तभी इतनी जल्दी खोद दिया।
कसं वाटलं तुम्हाला?
ऑलराइट, तो यहाँ पर एक बिल्ली भी है, बट इस बिल्ली से क्या करना है?
पडदे लावलेले आहेत,
इस गार्ड के पास लेके चलता हूँ।
असे लावलेले आहेत पडदे.
ओ भाई, बिल्ली ने तो उसे डिस्ट्रैक्ट कर दिया।
शिबे आवाज कमी कर रे.
बाकी यहाँ पे एक छत्ता भी है। एक काम करता हूँ, ये मधुमक्खी भी बुला देता हूँ। और एक और भाग गई।
तर पडदे असे लावलेले आहेत,
क्या कर रहे हैं यार, कुछ नहीं दिख रहा। क्या पेड़ में भी कुछ है? अरे ये बलून क्या कर रहा है इधर?
आजच लावले, आज आलते ते दादा.
काम करता हूँ, इस लड़की को देखे। और ये क्या, ये तो आसमान में उड़ गई। भाई स्कूल ही जा रही है कि कहाँ जा रही है?
तर पूर्णपणे चांगलं दिसतंय.
ऑलराइट, तो ये चार लड़के बचे हैं।
आत पण लावलेत, पण आत कसं नीट दिसत नाही, म्हणजे POP वगैरे झालं नाही, तरी काय तरी चांगलं दिसतंय.
अब इन्हें कैसे एंट्री दिखाऊं? ये क्या है इस गार्ड के? अरे ये तो अलार्म निकला।
हे बघा कसं वाटतंय ते, नंतर चांगलं दिसेल, आत्ता नाही दिसणार. ओके, अजून एक आहे. शिबू लाईट लावते. तर मम्मी काय करते, भाजी बनवते. भाजी बनवत आहे मम्मी. मम्मी ऑर्डर पण घेते बरं का. जर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा मला, DM करा नाही तर कमेंट करा. इथे असं लावलंय, मध्ये बल्ब आलाय म्हणा, जाऊ दे, सगळं काढू नको रे. तुम्ही DM करू शकता मला, नाहीतर मेसेज, पर्सनली मेसेज पण करू शकता. मम्मी ऑर्डर करते, ऑर्डर घेते सॉरी. तर बघू आज भेंडीची भाजी आहे. मम्मी मला काय
डाळ.
काय डाळ, काय डाळ,
डाळीची भाजी.
डाळीची भाजी.
शिवांश तोडशील.
मला डाळीची भाजी, आमटी पाहिजे, आमटी. बेसन पोळा कर मला. हा करशील का?
तर बघू एकदा आपण, बघू शकता आपण काय लाईट.
लाईट दाखव. लाईट.
एक मिनिटात शिवांशला लाईट दाखवतो. हे बघा कसं
इकडं थांब. थांब. बस.
नाही दिसणार तर एवढं दिसतंय की इकडून बघ. मम्मी भारी आहे काय नाही? हा बघ
दिसलं.
दिसतंय. हे मम्मी हे बघ, लाईट बंद केल्यावर दिसते. लाईट चालू केली बघ,
काय?
लाईट चालू केली बघ.
कुणाचं आहे?
आवाज त्याला म्हणतो ते मला जरा. तर मी अभ्यास करत होतो, मध्येच आठवलं जरा मूड व्हावा म्हणून
इसको कैसे अंदर करूं?
ब्लॉग चालू केला.
बैठ के चले जाना.
तर मी सध्या देतोय कम्युनिकेशनचं आणि हा पतंगीचं काहीतरी करतोय,
बेवकूफ बना दिया.
काय माहित काय करतोय. मी अभ्यास करायला बसतो, तोपर्यंत तुम्ही बघत राहा मला
प्रॉब्लम ये कि स्कूल का टाइम
ह्याला बसायला कुठं लागतं?
अभ्यास करताना. ओके,
बसू त्याला.
तर गाईज मी डबा देऊन येतो. ऑर्डर आले त्यामुळं मम्मी लवकर करते, नाहीतर जरा उशिराच केला असता.
पडा.
डबा देऊन येतो मी. ओके, भेटू आपण इथंच भेटणार आहे, घरीच भेटणार आहे, कारण की मी असंच म्हणून. ओके, चार काढले ना.
किती रबर काढले रे? कुठं आहे?
तर मम्मी डबा भरते, पिशवी घेऊन म्हणजे डबा घेऊन जातो आणि दाखवतो ना आल्यावर ते पतंगीचं काम करू आपण. ओके, भेटू आपण. डबा देऊन आलेलो आहे, तर बघू घरी चालल्यावर. ओके, भेटू आपण वरती. चेहरा नीट दिसत नसेल पण ॲडजस्ट करून घ्या.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold.
I'll fulfill what I started. Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर गाईज, जेवण झालेलं आहे. आता झोपायची वेळ, झोपतो. आणि उद्या इकडून मला कॉलेजला जायचं. तर मी हा ब्लॉग एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, टाटा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत काळजी घ्या. येतोच.